धरिता पंढरीची वाट नाही संकट मुक्तीचे. नमस्कार, मी साक्षी वाघ, आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीरामपूर येथे निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे आगमन झाले आहे. वारी म्हणजे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळा. या सोहळ्यात लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांचा समावेश असतो, ज्यामध्ये वारकरी लोक मनात मोठी श्रद्धा ठेवून पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी जातात. चला तर पाहूयात.
करकटावरी ठेवोनी ठाकले विटेवर काय. साजिरे स्वरूप सुंदर तान भूक हरपून जाय. सागर ग सारे नि सा धनि प ध नि सा रे ग सागर ग सारे नि सा धनि प ध नि सा रे ग सा. तू बाप तूच बंधू तू सखा रे तूच त्राता रे भूतली.
रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
तुम्ही किती वर्षापासून वारीचा आनंद घेताय?
मला साधारण 17-18 वर्ष झाले.
वारीचा एखादा चांगला अनुभव आहे का तुमचा?
हो, भरपूर अनुभव आहे. दिवसभर पायी चालतो आणि थकवा जाणवत नाही. इतका पाऊसही येतो तर तो पण कळत नाही. इतकं काय तो आनंदच वेगळा आहे. वारीसारखा आनंद सर्वात वारी पंढरीची.
20 एक वर्षापासून वारी करतोय.
या वर्षीचा तुमचा वारीचा अनुभव काय आहे?
या वर्षी स्वच्छता खूप चांगली आहे. शासनाने भरपूर काळजी घेतलेली आहे वारकऱ्यांची आणि आमची पण एकदम व्यवस्थित सेवा चालू आहे. आम्ही नाशिक तालुक्यात सिद्ध पिंपरी गावचे. आमच्या गावचे कमीत कमी 400-500 लोक आहे. आता अजून पण काही येणार आहे नगरमध्ये. असे भरपूर लोक आमचे पण असतात.
विठोबाबद्दल तुमची काय श्रद्धा आहे? तुमच्या मनात काय भाव आहे?
काय नाही, एकदम मोकळ्या मनानं जायचं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि आशीर्वाद घेऊन घरी जायचं.
रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
किती वर्षापासून तुमचा प्रवास आहे?
16 वर्ष.
विठोबाबद्दल तुमच्या मनात काय भाव आहे?
परमेश्वर सुखी ठेवा, बाकी काही नको पाहिजे.
तुम्हाला वारीमध्ये काही त्रास वगैरे होत नाही ना?
अजिबात त्रास नाही, त्याची कृपा.
तुमचं वय किती आहे बाबा?
माझं वय 76.
आज 10वा दिवस ना, सरासरी 10 दिवसापासून सर्व वारकरी एकदम आनंदात खेळीमेळीच्या वातावरणात पंढरपूरच्या दिशेने जात आहे.
या वारीचं हे किती वर्ष आहे?
आमच्या वारीचं तसं आमचे सोबतचे जे वारकरी आहे तसे ते आता गेल्या 10 वर्षापासून येतात, पण माझ्या जीवनातील ही पहिलीच वारी आहे आणि या पहिल्या वारीला मी पांडुरंगाच्या दर्शनाला चाललो आहे.
पहिल्याच वर्षाचा तुमचा काय आहे?
म्हणजे जीवनातील हा सुख सोहळा स्वर्गी नाही, म्हणजे जो आनंद असतो जीवनाचा, कारण ऐश्वर संपत्ती ज्यावेळेस या रस्त्याच्या वाटेने जात असताना एवढी पैशावाली लोक जी दान करतात, का करतात? तर वारकऱ्याला दान केल्यानं आपल्याला त्याच्या बदल्यात अनेक पटीनं पुण्य मिळतं आणि हेच पुण्य आपल्याला ज्यावेळेस मृत्यूनंतरचा प्रवास असतो त्या प्रवासामध्ये या पुण्याची गरज भासत असते. हे प्रत्येक मानवाला आणि प्रत्येक लोकांना आता कळायला लागलंय. त्यामुळे या वारकऱ्यांना मोठ्या प्रमाणात या मार्गाने दान करत असतात.
वारकऱ्यांसाठी प्रशासनाकडून तुम्हाला काय मदत हवी?
नाही, प्रशासन वारकऱ्यांना जिथे मुक्काम असतो त्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने शेड असतात, जागोजागी टॉयलेट असतात. पण ज्या मार्गाने आता पालखीचं प्रस्थान आहे, शासनाला या वतीनं आता मी एक विनंती करतोय की शासनानं आता इथून हायवे मार्गाने रस्ते चांगले आहे, पण ज्या खेड्यातून जे रस्ते येतात पालखी मार्गाचे, ते रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. ही शासनाने याची खबरदारी घेतली पाहिजे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
तुमचं किती वर्ष आहे वारीचं?
माझं वारीचं चौथं वर्ष आहे.
विठोबाबद्दल तुमच्या मनात काय भाव आहे?
विठोबाला दर्शनाला जात असताना एक एक शरीरिकार आपण टाकत टाकत जायचं असतं, हीच खरी वारी होईल. आणि प्रशासनाला मी सांगू इच्छितो की अति जाहिरातबाजी करण्यापेक्षा रोड, रस्ते, शौचालय याची अपूर्तता असते. रोड रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. रोड वारीचे रस्ते असे सुंदर बनवायला पाहिजे. आणि ज्या मार्गाने पालखी जात असते, खरं तर माऊलीची पालखी आणि जगद्गुरु तुकोबारायांची पालखी या पालखी मार्गावरच्या रस्त्याचा विचार केला तर विश्वगुरु, विश्वाचा तो गुरु स्वामी निवृत्ती दातारू विश्वगुरु निवृत्ती दादांची पालखी ज्या मार्गाने येते त्या मार्गाची फार दुरावस्था झालेली आहे. प्रथमतः त्या रस्त्यांची दुरुस्ती केली पाहिजे.
राहिलीच ओळख काय माझी पंढरीची माय, माझी पंढरीची माय. मी पणाच सोडून जाता या कुडीत उरले काय. माझी पंढरीची माय, माझी पंढरीची माय. विठ्ठल.